SANGLI जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदारांची 400 कोटीपेक्षा जास्त रकमेची फसवणूक, व्यापारी गायब, शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांची भेट घेऊन कायदेशीर कायदा करण्याची मागणी केली आहे. SANGLI जिल्ह्यातील 1000पेक्षा जास्त द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांची सुमारे 400 कोटीपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. आज फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन या होणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. गेल्या 2 वर्षात 400 कोटीपेक्षा जास्त रकमेचा गंडा घालून व्यापारी गायब झाले आहेत. आज पालकमंत्री यांनी ऊस तोडणी कायदा केल्याप्रमाणे द्राक्षे बागायतदार यांच्यासाठी कायदा करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी चर्चा करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
SANGLI जिल्ह्यातील पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी जे द्राक्ष बागायतदार आहेत त्यांची जी आर्थिक फसवणूक व्यापाऱ्याकडून झाली होती त्या संदर्भात आज मिरज गेस्ट हाऊसला जी मीटिंग आयोजित केली, या मीटिंगमध्ये जिल्ह्यातील सर्व द्राक्ष बागायतदार शेतकरी अंदाजे एक 400 ते 500 शेतकरी आज या ठिकाणी आले. सुरेशभाऊ खाडे यांनी आज या द्राक्ष बागायतदारांचं सर्व जे हकीकत आहे, गाऱ्हाणे आहेत ते ऐकून घेतली. यामध्ये द्राक्ष बागायतदारांचे व्यापाऱ्यांच्याकडे उधारीपोटी द्राक्षाच्या अंदाजे 400 कोटी रुपये अडकलेले आहेत. ते आज शेतकरी आमचा एवढा आर्थिकदृष्ट्या हे झाला आहे की त्याला आज त्याच्या घरामध्ये चूल पेटणंही अवघड झालं आहे. औषध दुकानदार त्यांना औषध उधार देत नाहीत आणि आज द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यानं आपल्या घरातील महिलांच्या अंगावरतील दागिने सुद्धा मोडून घरात फुटका मनी सुद्धा राहिला नाही. आज आमच्या द्राक्ष बागायतदारांच्या महिलांच्या अंगावरती एवढी बिकट परिस्थिती या द्राक्ष बागायतदारांच्यावरती आल्या. शासनानं यामध्ये हस्तक्षेप करून जसा ऊसतोडीमध्ये कायदा केला, ऊसतोडच्या संदर्भात जी फसवणूक झाली त्यामध्ये, तसाच द्राक्ष बागायतदारांची जी फसवणूक झाली तसाच तो कायदा द्राक्ष बागायतदारांना व्यापाऱ्यांच्या संदर्भात जे व्यापारी पळून जातात, आर्थिक बुडवणूक करतात, त्या व्यापाऱ्यांच्या वरती संघटित गुन्हेगारी मोका जसा कायदा आहे तसा कायदा, कडक कायदा करून हे पैसे वसूल होण्यासाठी द्राक्ष बागायतदारांच्या वरती शासनानं कोणत्या ना कोणत्या स्वरूपात एक कायदा करून एक त्यांचं निवारण करावं, ही मी सर्व द्राक्ष बागायतदारांच्या वतीनं आज मिरज येथे मीटिंगमध्ये मी झालेल्या मीटिंगमध्ये मी निवेदन करतो की शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून द्राक्ष बागायतदारांचे पैसे वसूल करण्यासाठी मदत करावी, ही मी द्राक्ष बागायतदार म्हणून मी विनंती करतो.
निर्णय झाला नाही, पण निर्णयाच्या प्रोसेसमध्ये आम्ही आहोत. कारण व्यापारी लोक शेतकऱ्यांना फसवतात, त्यांचा माल नेतात, एकदा दोनदा त्यांना रेग्युलर करतात, त्यांचा विश्वास बसतो आणि तिसऱ्या वेळी ते टांग मारतात. आणि असे बऱ्याच केसेसच्या आज आम्ही नियोजन बघितलं तर आता थोडक्यात बघितलं 200 कोटीच्या वर फसवणूक जिल्ह्यामध्ये झाली. तर ह्यासाठी काय करायला लागेल आपल्याला?
तर ह्यासाठी काय करावं लागेल ह्याचा प्लॅन तयार करून आपण पुढल्या वेळी आपण एक मिटिंग SP, सगळ्या तालुक्याचे DYSP आणि मार्केट कमिटीचे फेडरेशनचे अध्यक्ष ते उपाध्यक्ष आणि तिथले सचिव यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग करून आम्ही त्यावेळी नियमावली तयार करू. इथं ह्या स्टेजला जर काय संपत असेल, या कारवाईमध्ये बसत असेल तर ठीक आहे, नाहीतर हे सगळे प्रकरण घेऊन आम्ही काही शिष्टमंडळ घेऊन किंवा SPला घेऊन आम्ही देवेंद्र भवन आम्ही भेटू, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत ते, तर त्यांना सांगू जसा आपण ऊसतोडीचा कायदा केला तसा हा कायदा तुम्हाला करायला लागेल आणि त्या कायद्यात रूपांतर करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.